कुठे आहे तू?
मसन जोगी तिकडे जायचं ना तर कडे आणि डोक्यामध्ये माझ्याच्या मूडमध्ये नाही मी, नाही तर गंधारच लावून देईन मी आज तुमचं. सांगू राहिले पहिले, मला माहिती कोणा रांडा करता आता. बाजूला होता का तुम्ही? दाता काढू नका बरं खडीवाणी, सांगू राहिले मी. हा तिकडं मस्का मारा, तिकडं ती मजा मई नका करू. मी आत्याच्या पोरांचं मजाक नाही करू दिली, एवढी लहानची मोठी झाली तर. चल स्वयंपाक तुम्हीच करा आणि मी झोपून जाते. तुम्हाला लय शोक आहे व्हिडिओ काढायचा, काढत पळत. अजिबात व्हिडिओ काढायचा नाही, मी सांगू राहिले. मी फोन फोडून टाकीन बरं का तुमचा. उगं नाटकं करू नका, डोकं खाऊ नका. मग सांगते आधी मी तुम्हाला, नाही चाकूत खुर्चीन मी तुमच्या पोटामध्ये. नाही तुम्हाला मारच खायचं आहे मग. थांबा, तुम्हाला ना रात्रीच्या चपला. मी तुम्हाला सांगते बरं, मी माझ्यात नाही करायची म्हणून मी सांगू राहिले तुम्हाला. मग तुम्ही आहे का नाही ती स्थित राहा, कळलं ना? ते चोपड्या पाना ते मस्का मला का मारू, ते तिकडे मारा ते मस्का, मला का मारू ते मस्का आणि गिसका, ते मस्क्याला भुलणारी नाही मी. मला मामा आपण असं कुत्री आणि कोणाच्या मागे पळायचं नाही. शिव्या खायच्या आहे का बाया? नाही तुम्हाला शिव्या खाय गंधराव लावायचं.
बस बस. ते नका हो.
खरंच धनगर आहे.
सांडिलं का सगळा?
दाबून बरं का, उगं माय मग याच्या हे करू नका तुम्ही, कडकड खाईन तुम्हाला मी. हा, तुम्ही शांतच बसा, नाही तर पहा मग तुम्ही कशी करीन मी तुम्हाला तर.
करूच राहिली तर कसं म्हणे काय कशी करीन तर काय?
अहो, खाल्लं तर आम्हाला बरं वाटेल ना तुम्हाला, खाल्लं बरं वाटेल ना. असं माय असं जिवंत असलं काय फायदा आहे? खायचंय मग तुम्हाला. अरे काय ठोंगा आला होता, त्या ठोंग्यात जीव तरी आहे का? मेल्याहून नेले तुम्ही. खायचंच आहे मला.
हा.
नका टेन्शन घेऊ. मी हौसच नाही आहे. पहा, मी खरंच मुसळ फेकून मारीन बरं का. उगा माझ्याच्या मूडमध्ये नाही आहे, मग मी खरंच मुसळ फेकून मारेन तर डोकं फुटून तुमचं. उगा चाळे करू नका तुम्ही, समजला ना? ती माझ्या गिजाक तिकडे करायची, महिना करायची तुम्ही माझ्या.
पाणी तापलं पाय ना.
हा, पा पहा ना, नाही तर बनवा ना तुमच्या फ्रेंडला, गर्लफ्रेंडला, हा, नाही तर गंधराच्या बायकोला म्हणते ना त्याच्यात मी आता गंधराच्या बायकोला तुमच्या बनवा ना गंधराच्या बायकोला. सेवा करायला नाही येत कधी, सेवा करत नाही तुमची ती, मग काय फायदा आहे मग? गंधराच्या बायको मला सेवा करायला येत नाही.
पंधराची नसती येते का टाइमपास करायला. अजून ते तू त्याच्यात लढ. काढच लागेल ते तुकडा मग कसं
पाणी तापलं पाहिजे ना पाणी.
अरे तू जाते कशाला नाही कशाला पाणी
पाणी तापलं पाहिजे ना. पाणी तापलं पाहिजे ना पाणी.
पाणी का?
पाणी तापलं काय?
अरे उठ ना, रानाकडे गेलं तर दम नाही का? दोन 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 कंबर दुखते. लई चालते का? चार पाच.
जरा तरीचं घात नाही मित्रांनो आपण, त्याच्यामुळे अशी झाली मित्रांनो. चला बाय.